नमस्कार, आपले स्वागत आहे Buddha Dhamma in Marathi podcast चॅनलवर. मित्रांनो, आज आपण अंगुलीमाल कसा बदलला या बुद्ध कथेबद्दल जाणून घेऊया. श्रावस्ती नावाचं एक प्रसिद्ध नगर होतं. तेथे पसेनदी नावाचा राजा राज्य करीत होता. त्याच्या राज्यात एक अतिशय क्रूर आणि कुख्यात दरोडेखोर होता. तो दरोडेखोर श्रावस्तीजवळच्या घनदाट जंगलात राहायचा. रस्त्याने येणाऱ्या जाणाऱ्या प्रवाशांना लुटायचा आणि क्रूरपणे मारून टाकायचा. एका माणसाला मारलं की त्याच्या हाताचं एक बोट तोडून ते आपल्या गळ्यातील माळेत गुंफायचा. त्यामुळे सर्व लोक त्याला अंगुलीमाल म्हणून ओळखायचे. अंगुलीमाल ज्या जंगलात राहायचा त्या जंगलातून प्रवास करण्याची कुणाचीही हिंमत व्हायची नाही. एकटा दुकटा माणूस काय, तर पन्नास पन्नास लोकांचे समूहसुद्धा त्या जंगलातून प्रवास करण्याचे धाडस करीत नसत. अंगुलीमाल म्हणजे जणू मृत्यूचा जबडाच. एकदा तथागत बुद्ध लोकांना उपदेश करण्यासाठी श्रावस्तीला गेले. काही दिवस तेथे थांबून ते पुन्हा प्रवासाकरिता निघाले. अंगुलीमाल राहत असलेल्या जंगलाच्या दिशेने ते एकटेच निघाले. ते रस्त्यातील गुराख्यांना, शेतकऱ्यांना दिसले. त्यांनी अंगुलीमालची सर्व हकीकत बुद्धांना सांगितली आणि त्या रस्त्याने जाऊ नका अशी विनंतीसुद्धा केली. बुद्धांनी सर्वांचं म्हणणं शांतपणे ऐकलं आणि न घाबरता एकटेच त्या रस्त्याने प्रवास करत निघाले. जंगलातील एका मोठ्या झाडावर अंगुलीमाल लपून बसलेला होता. आपल्या दिशेने कुणीतरी एकटेच चालत येत असल्याचे त्याला दिसले. ते बघून त्याला आश्चर्यसुद्धा वाटले. तो म्हणाला, अरेच्चा, पन्नास पन्नास लोकसुद्धा मला घाबरतात आणि या जंगलात फिरकतही नाही. मग हा एकटा श्रमण इथे काय करतोय? याला माझी भीती नसेल का वाटत? जंगलात एकटा चालत येणारा हा श्रमण जणू काही आपल्याला चिडवण्यासाठी येथे येत आहे असे त्याला वाटले. आपण याला धडा शिकवलाच पाहिजे असा विचार करून चटकन त्याने झाडावरून खाली उडी मारली. बुद्धांना मारण्यासाठी त्याने हातात तलवार घेतली आणि त्यांच्या मागे धावला. धापा टाकत टाकत तो त्यांच्याजवळ पोचला. त्यांच्या पाठीमागे जाऊन थोड्या अंतरावर तो थांबला आणि म्हणाला, अरे श्रमणा, थांब, स्थिर रहा, स्थिर रहा.
त्यांचं बोलणं ऐकूनही बुद्ध थांबले नाहीत. ते चालतच राहिले आणि त्याला म्हणाले, मी स्थिर आहे. अंगुलीमाला, तूही स्थिर हो. बुद्धांचं हे म्हणणं ऐकून त्याला आश्चर्य वाटले. तो बुद्धांना म्हणाला, श्रमणा, तू खोटं का बोलतोस? तू स्वतः चालत असूनही मी स्थिर आहे असं म्हणतोस आणि मी थांबलेलो असताना मला अस्थिर म्हणतोस. तू स्थिर आणि मी अस्थिर कसा काय? बुद्ध थांबले आणि अंगुलीमालाकडे वळत म्हणाले, अरे, मी सर्व प्राणीमात्रांच्या हत्येपासून परावृत्त आहे. मी कोणाचीही हत्या करत नाही, कुणालाही लुटत नाही. मी हिंसा करीत नाही, कुणाचेही नुकसान करीत नाही. हिंसा, द्वेष यांच्यासारख्या दुर्गुणांपासून मी मुक्त आहे, अलिप्त आहे, म्हणून मी स्थिर आहे. तुझं मात्र तसं नाही. आजवर तू अनेकांचे प्राण घेतलेस, अनेकांना लुटलंस. हिंसा, द्वेष, अज्ञान यांसारखे दोष तुझ्यात आहेत, त्यामुळे तू अस्थिर आहेस. बुद्धांचे हे बोलणं ऐकून अंगुलीमाल खजील झाला. त्याला आपली चूक कळली. बुद्धांना मारण्यासाठी त्याने घेतलेली तलवार त्याच्या हातातून गळून पडली. तो खाली वाकला. गुडघ्यावर बसून बुद्धांना नमस्कार करीत म्हणाला, हे श्रमणा, मी चुकलो, मला क्षमा कर. मला माझी चूक कळली आहे. तू सांग, मी आता काय करू? मी स्थिर कसा होऊ? बुद्ध त्याला म्हणाले, अरे, तुला तुझी चूक कळली ना, मग आता हा हिंसेचा मार्ग सोडून दे. हिंसेमुळे कुणाचेही भलं होत नाही. जो माणूस हिंसा, द्वेष, अज्ञान या दुर्गुणांपासून अलिप्त होतो, त्यांचा त्याग करतो, तो स्थिर होतो. जे लोक या दुर्गुणांना चिटकून राहतात ते कायम अस्थिर राहतात. म्हणून ज्या चुका झाल्या त्या विसरून तू नव्याने सुरुवात कर. संयमी हो, तुझे कल्याण हो. अंगुलीमालाने बुद्धांना वंदन केले आणि दीक्षा मागितली. बुद्धांनी ये भिक्खू असं म्हणत त्याला दीक्षा दिली आणि जगण्याची एक नवी वाट त्याला मोकळी करून दिली. अशा प्रकारे रक्ताने माखलेल्या एका क्रूर व्यक्तीचं बुद्धांनी हिंसेविना परिवर्तन करून त्याला एक उत्तम माणूस बनविले. तात्पर्य, दृढ निश्चय असेल, प्रामाणिक प्रयत्न केले तर परिवर्तन शक्य आहे. चुका करणारा, वाईट मार्गाला लागलेला असा कुणीही त्या अवस्थेतून बाहेर पडून स्वतःमध्ये बदल घडवू शकतो. हिंसा, द्वेष यासारख्या दुर्गुणांचा व्यक्तीने त्याग केला पाहिजे. मित्रांनो, मला आशा आहे की तुम्हाला ही आजची बुद्धकथा आवडली असेलच. धन्यवाद.